News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. टाळ मृदुंगांचा ठेका धरत बाल वारकऱ्यांनी आमदार Sangram Jagtap यांचे केले अनोखे स्वागत. स्वागतासाठी लाडक्या बहिणी सरसावल्या. भिस्तबाग महाल ते भिस्तबाग चौक या मार्गावर महायुतीचे उमेदवार आमदार Sangram Jagtap यांचे औक्षण आणि फुलांचा वर्षाव करून ठिकठिकाणी जगताप यांना वीणा आणि घोंगडी देऊन वारकरी संप्रदायाच्या वतीने सत्कार करण्यात आला. आमदार Sangram Jagtap हे वारकरी कुटुंबातील असल्याने त्यांच्या प्रचार फेरीत तब्बल दोनशे बाल वारकरी सहभागी झाले होते. यावेळी आमदार Sangram Jagtap या भक्तिमय वातावरणात लीन होऊन गेले होते, तर बाल वारकरी प्रचार फेरीचे मुख्य आकर्षण ठरले. या रॅलीचा समारोप भिस्तबाग चौकात करण्यात आला. त्यानंतर चौक सभेत आमदार जगताप यांनी सभेला संबोधित केले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना गट, महायुती पक्षातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.